समाजवादी पार्टीच्या महिला महानगर अध्यक्षपदी फिरोजाताई शेख यांची नियुक्ती. समाजवादी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आझमी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जळगाव शहर समाजवादी पार्टीतर्फे पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अजिंठा चौफुली परिसरातील जळगाव समाजवादी पक्षाच्या कार्यालयात उत्साहात व यशस्वीरित्या पार पडला. या प्रसंगी अनेक कार्यकर्त्यांनी समाजवादी पार्टीत प्रवेश केला. यात महिलांचाही मोठा सहभाग दिसून आला होता. जळगाव महानगर महिला आघाडीच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ता फिरोजा शेख यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती जळगाव महानगर अध्यक्ष रिजवान जहांगीरदार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आली. रिजवान जहांगीरदार यांनी पुष्पगुच्छ देऊन फिरोजाताई शेख यांचा सत्कार केला. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक सचिव रईस कुरेशी, महानगर उपाध्यक्ष इम्रान साहिल, महानगर अल्पसंख्याक अध्यक्ष लुकमान लोखंडवाला, महानगर अल्पसंख्याक उपाध्यक्ष तोसिफ खान तसेच जफरभाई, अफसरभाई यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. फिरोजाताई शेख यांनी पदभार घेताच लगेचच त्यांच्यासोबत समाजवादी पक्षात प्रवेश केलेल्या महिला कार्यकर्त्यांची देखील नियुक्तीपत्र देऊन पदनियुक्ती केली. यामध्ये जळगाव शहर महिला आघाडीच्या उपाध्यक्षपदी संगीता मोरे व शबाना शेख, जळगाव शहर महिला आघाडी महानगर सचिव किरण शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली. तर युवा आघाडी महानगर अध्यक्ष म्हणून अझीज मुजावर, युवा आघाडी महानगर उपाध्यक्ष म्हणून शफीक शेख, शिक्षक आघाडी महानगर उपाध्यक्ष आवेश पठाण, मेडिकल असोसिएशन महानगर अध्यक्ष इम्रान खान, वैद्यकीय महानगर अध्यक्ष शोएब मनियार यांची देखील नियुक्ती करण्यात आलेली आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.